जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक आज प्रश्न विचारते, का तुम्ही माझ्या वडिलांना इतका छळ करून मारलं? आज आम्ही फक्त रस्त्याने चलत असताना आम्हाला धक्काबुक्की लागते, पण त्यांना त्यावेळेस किती वेदना.
सरयू नदी फिर से लाल होने वाली है, फिर से तुम्हारे सर काट के उसमें बहाए जाएंगे। इतिहास दोहराना चाहते हो, घर में बैठकर तमाशा देखना चाहते हो, देखना चाहते हो अपने संस्कृति विरासत को लुटता हुआ, और फिर।
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे ह्या यूट्यूब चॅनलवरून पुन्हा एकदा माझ्या रसिक बांधवांचे मी खूप खूप आभार मानते, मंगलमय शुभेच्छा देते. सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, सुखी राहा. विषय असाच आहे आज की खरोखरच दिवसेंदिवस भयानक गुन्हेगारी वाढली, अत्याचार भयानक वाढले, जातीवाद जास्तच वाढला आहे. आणि अशाच परिस्थितीमध्ये आता कालचीच एक घटना आहे भूमपरांडा तालुक्यामध्ये. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही कुणी नवीन असताल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. तर तिथल्या एका अठरा वर्षीय तरुणाला असं काही मारलंय, असं काही मारलंय, अरे बापरे विचारू नका, भयानक मारलंय. तर तुम्हाला सांगते, रॉडनेन ह्यानेन त्यानेन कशानं बी मारलं या, आणि मेला म्हणून त्याला रस्त्याच्या कडेला फेकून दिला विचित्र अवस्थेत. आता काय लांब घडलंय काही, किती जवळ घटना घडली. आज ती संतोष देशमुखची पोरगी त्या यूट्यूबवरती चॅनलवरती माझ्या बापाने काय गुन्हा केला तर का मारलं, आम्हाला सहज धक्का लागला तर कसं होतं, माझ्या बापाचा जीव कसा झाला असेल मारलं तर. काय ती पोरगी रडती, ती पोरगी अक्षरशः एवढी रडती ना धडाधडा. एवढं बी अन्याय वाढला आहे, गुन्हेगार पोलिसांना सापडत नाहीत. हे किती विचित्र आहे प्रकार.
आज वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून अशा भयानक वाईट वाईट घटना येतात की विचारू नका. मग ही हे सरकारला काय दिसत नसेल का? डोळं झाकून बसलाय का सरकार? हे कोणाचं काम आहे? त्यांचं काम आहे ह्याला आळा बसवायचं तात्काळ. गुन्हेगारी एवढी वाढलीच कशी? जातीवाद एवढा वाढलाच कसा? आणि गुन्हा होतच कसा? याला पाठीवर काळीच टाकलंय त्यांनी. म्हणजे ह्यांना पाठी मागून कोणाचा तरी सपोर्ट असल्याशिवाय असली भूमिका, असलं पाऊल कुणी टोकाचं उचलीत नाही. साधा सुद्धा माणूस उचलत नाही कधी सुद्धा टोकाचं पाऊल. अरे जगात वागायचं का नाही वागायचं? काय व्यथा आहे, काय मारलंय त्या पोराला भूमपरांड्याच्या, कसल्या रॉडनी पायापर्यंत मारलंय. तुम्हाला ते फोटो दाखवते मी. इतकं विचित्र घडतंय. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय जणू तिघा जणाला. पण असा गुन्हा करणाऱ्याला मी म्हणते तुम्ही बाहेर सोडूच नका, तिकडंच जाळून मारा फाशी देऊन त्या कोर्टामध्ये. हा, त्या बौद्ध गयामध्ये इतका काळा बाजार का म्हणून असं वागावं ह्या देशामध्ये? नेमकं ह्यांना टोचत आहे काय तेच कळलं नाही मला. नेमकं यांना पाहिजे काय? अरे हाय तेवढं तरी राहू द्या की, सगळं तर घेतलं की चोरून तुम्ही तुमच्या नावी करून. पर जे हाय थोडंसं, ज्यांचा श्रद्धा भाव आहे बुद्धांवर, जे श्रद्धेने मानतात ते लोक तिथं लाखो लोक येतात पर्यटक म्हणून त्या ठिकाणी एक पवित्र भूमीसाठी दर्शन घ्यायला. त्यासुद्धा भूमीला उद्ध्वस्त करायला निघला. अरे तुम्हाला लाजा कशा नाहीत, कुठं लाजा ठेवल्या रे बाबा, आकली घाण ठेवल्या त्या. रोज मारा माऱ्या, रोज मर्डर, रोज काय ना काय, एवढ्या घटना बाई नवलच वाटायला लागले. हा, या गृहमंत्री काय करतोय? झोपलाय का महाराष्ट्रातला? काहीतरी करायला पाहिजे ना त्यांनी.
ही अवघड आहे, ही साधं नाही. बाबांनो, तरुण पिढीला मी सांगते, भिवून भिवून जगायचा दिवस आल्यात. कुणाला सुद्धा बोलायचंच गेलं की अंगावर येतात. ते आम्हाला पण अनुभव आहेत. लगे खुन्नस की लगे दुश्मनी की लगे मारामारी पत्रच. इतकं माणूस क्रूर झाले, नीच वृत्ती झाली, कपटी कपटी चांडाळ झाल्यात लोक. पण ज्या प्रकारे आपण दुसऱ्याला माप देतो त्याच मापात आपल्याला पदरी पुन्हा आपल्या पदरात येतं, हे कधी विसरू नका. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा.